जय बाळू मित्रांनो, आलतो बाजारला वा गावात म्हणला आता वाकीचा बाजार असतो आमच्या बघा आज असते बार काय वाले मोठा नाही बाजार. तेव्हा इकडे भय बी आहे तर बांधा लागले तर शेव चिवडा. ओ भय राव बांधा एकाच गटूळ बांधा शेवचं चिवड्याचं. आज बायको म्हणले खारी खाय टोस खायला आहे पुण्याकडे म्हणलं जरा खारी. ए बाबा बांध की बाबा काय काय तुझ्या जवळ खारी टोस काय ते असतंय काय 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 ते काय बे, चांगलं चांगलं बांध की गटूळ ती एक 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 ही ही काय म्हणते याला तसलं ते आत असलं ते आणि हे असलं बी असलं म्हणते हे लांबळे मोठं ठीक बाबा पुढा माणसं बघून पुढे देत जा हे असलं व लय भारी लागतं म्हणते यात काय आत असतं यात. व तो हाय बे अजून. अरे बाजार घेऊन गेला नाही का म्हणलं रे. असतं हो एखादं असतं एखादं काय करायचं असतं.
नुसतं हातात घेऊन फिरतोय पण फोडत काय नाही.
अहो लगा भावाला माझा भावाला माझा भावाला काय पडलो हो असते असते अशी बाजारात येते ती. तेव्हा इकडे एक आलं बघा चितार बाजार आला रे. जेव्हा म्हणलं बाजार बिजार आता बा सांगितलं बाजार बिजार आणा माळव बिळव घेतलेला खाया बियाला घ्यायचं म्हणलं जायचं. तेव्हा इकडे दुका आहे बा कपडा दुका बिका नाही. ए बाबा हाय काय रुमाल विमान दे जाऊ काय तर काय तर घेतलं खाऱ्या बिऱ्या जरा घेतलं हो. बायको सकाळ ओरड द्या खारे पावा आणि जावं म्हणजे त्या संग खायला लागते बायको आमच्या खाऱ्या बघा. तेव्हा बांधलं गटुळ बाई बिस्किट आणि येन सगळं तुम्हीच गेला बाई गटुळ घेतलं बा खाऱ्याचं बिस्किटाचं. ए हाय आपलं कार्यवाला गावाला जरा म्हणलं बाबा चांगलं चांगलं घ्यावा. भईकडे जरा आता जातो भईकडे बी जरा. ओ भाई शेव चिवडा जरा बांधा. आ, काका खारीवाले प्रसिद्ध आहे हो हे म्हणून म्हणलं काय हो हे का खारे बिरे हे करायचं. असा असतो बघा आमच्या वाकीचा बाजार. लय नाही एक दोन तास असतो लय मोठा नसतो बाजार. हे असते हे बांबूवाले असते ते किराणा दुकानवाले आहे ते भरपूर आहे बा माळवाले ते. ठीक आहे. ओ आबा काय आहे का नाही बाजारात?
बोला की काय म्हणताय?
काय म्हणतोय गिरायक काय सांग नाही हलावा
चालू आहे चालू आहे
जरा वार का वर आले पाऊस पाणी जरा कसं वाट हाय ना व्यवस्थित गिरायक?
चालू आहे चालू आहे चालू आहे. हाय हाय व्यवस्थित.
द्या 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 द्या.
तुझं काय चाललंय?
हाय हाय आमचं बरं आहे बरं आहे.
हाय का हाय का?
हाय हाय. ओ साहेब काय म्हणते बाजार?
चांगला बाजार,
हाय ना व्यवस्थित? मग वाकीचं कसं काय बाजार बरं वाटतं का?
बाजार एक नंबर. किती झालं?
बर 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 बर. काय नाही म्हणलं बाजारच्या हलावा बघा म्हणलं जरा कसं कसं आहे काय नाही काय नाही हाय व्यवस्थित आहे व्यवस्थित आहे ते.
किती झालं? किती झालं बघा.
हे बघा आमच्या वाकीचा बाजार भरलाय बघा आता.
काय लाडतो व्हिडिओ.
ओ मला कसं काय बाजार आहे तुमचा? काय मग गिराय काय म्हणते?
हाय, बरं आहे, बरं आहे.
हा ना गिराय बरा.
होय, बरं आहे, बरं आहे.
नाही पुन्हा म्हणतात काय आम्हाला विचारलं नाही, काय नाही काय नाही.
विचारलं, विचारलं, ओके.
हा वाक्य हे आमच्या वाक्याचा बाजार आहे, अशा आहे ती बरं येते ते. ती बोय आहे तर मटकीवाला, ती बोय आहे तर बघा इकडे. हो बाई, मला जरा मटकी बिटकी गटोळी बा आमच्या. हा, आमच्या बायकोला मटकी वाटाणं हे लय आवडतात हो.
ए बटाटे आवडते ना तिकडे ए.
हो घेतली घेतली बटाटे घेतली. हो काय गवर शेंगायचं काय? बर, असा असतो वाकीचा बाजार बघा. ही इकडे आहे तर बघा सोमभाऊ आहे इकडे. अहो शेंगा बी आणल्या. अहो कशा शेंगा? अहो चांगलं ना हो, किलो कशा आहेत सांगा. चांगले आहेत, आम्ही चांगले म्हणून विचारतोय तुम्हाला. हा ऐंशीला किलो आहे, स्वस्त लावले की बरं. अशा आहे बघा, हे सांगो जी बरं येते ते भरतोय वाकीचा बाजार बघा, चांगला असतोय बाजार.
अरे एक कापशे चालला त्याचा काढ की फोटो.
हो.
कापशे. तुझा आता दुसरं काय नाही तो.
बोल की. ओ सोमभाऊ करा की राव, दोन तीन किलो शेंगा राव, शेंगा लय आवडते, चांगले असते त्या. तेव्हा देते ते कुठं बघा नुसते हाय हाय म्हणते पण देणार की बांधणार ते तुळे.
दोन तीन किलो दे म्हणतो.
दोन तीन किलो, दोन तीन हो, दोन तीन किलो शेंगा द्या म्हणतो हो. उपास बिपास असते तर आमच्या बायको गुरुवार आला मंगळवार आला.
तू तू काय वारं तंदुरुस्त पाहिजे.
हा. पॅटीस घ्यावं म्हणलो हो, लय गर्दी बघा पॅटीसला बी. पॅटीस पॅटीस तेव्हा पॅटीस वाला बघा, लय गर्दी असते बघा पॅटीस वाले बशी. आमच्या बायकोला आवडतं पॅटीस हो. तेव्हा पॅटीवाले भजीवाल्याला काय नसतं इकडे, भजीवाले इकडे हे करतंय, पण पॅटीवाले म्हणजे मूर्ख नाही लेकरं कसली बारके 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 चिली पिली पिली आहे ते. लय भारी असते वाकीत खायला आमच्या येतोय बघा.